नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात लवकरच येण्याची शक्यता आहे. तर त्यानुसार शैक्षणिक पात्रता, वयाची अट आणि परीक्षेचे जे काही स्वरूप असणार आहे अभ्यासक्रमाचं, हे तुम्हाला या डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्हाला कुठल्याही शाखेचा एक विद्यापीठाचा पदवीधर असणे आवश्यक आहे. M S C I T किंवा ट्रिपल सी असणे तुमचं आवश्यक आहे. आणि नंतर जर बघायचं झालं वयाची अट, तर खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष वय आहे. मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष वय आहे. खेळाडूंसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष वय आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अपंग असतील त्यांच्यासाठी अठरा ते पंचेचाळीस वय वर्ष आहे. माजी सैनिकांसाठी अठरा ते पंचेचाळीस वय वर्ष आहे. तर याच्यामध्ये जर विषयाचं तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान म्हणजेच जी के असे एकूण चार विषय आहेत. प्रत्येक विषय तुम्हाला पंचवीस पंचवीस मार्काला विचारला जाणार आहे. एकूण तुम्हाला शंभर प्रश्न राहणार आहेत आणि ही परीक्षा दोनशे मार्काची असणार आहे. तर अशाच माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.